आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातल्या शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी एका कृती दलाची स्थापना करण्याचा निर्णय राज्याच्या कृषी विभागानं घेतला आहे. मानसिक आरोग्य, सामाजिक समस्या, आर्थिक आव्हानं आणि हवामान बदलामुळं उद्भवणाऱ्या आपत्तींबाबत उपाय योजनांची शिफारस आणि अंमलबजावणीचं काम हे कृती दल करेल. भगवान बुद्धांचे पवित्र देवनी मोरी अवशेष आज भारतात परत आणले जाणार असून गेल्या आठवडाभरापासून हे श्रीलंकेत कोलंबो इथल्या गंगारामय्या मंदिरात दर्शनासाठी ठेवले होते. मध्य प्रदेशचे राज्यपाल आणि अरुणाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक प्रतिनिधीमंडळ यासाठी श्रीलंकेत गेलं होतं. हे अवशेष प्रथमच आंतरराष्ट्रीय प्रदर्शनासाठी भारताबाहेर नेण्यात आले होते. इंडिगो विमान कंपनीला नागरी विमान वाहतूक संचालनालयानं नियमात दिलेली सवलत समाप्त झाली असून गेल्या डिसेंबरमध्ये या नियमांमुळे इंडिगोच्या उड्डाणांमध्ये गोंधळ होऊन प्रवाशांची प्रचंड गैरसोय झाल्यामुळे कंपनीला नियमातून तात्पुरती सूट देण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या शास्त्रीय नृत्यातून संगीत, ताल आणि अभिनयाचा मिलाफ आज पाहायला मिळाला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ गुरु नानक भवन इथं आयोजित आंतरमहाविद्यालयीन सांस्कृतिक युवक महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी युवारंगमधून विद्यार्थ्यांनी भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. केंद्रातील भाजपा सरकारनं कामगार कायद्यात केलेल्या बदलाला देशभरातून तीव्र विरोध केला जात असून या विरोधात देशभरातील दहा कामगार संघटनांनी उद्या भारत बंदची हाक दिली आहे. राज्यात कृषीक्षेत्र एन ए करताना परवानगीची अट रद्द करण्यात आली असून नगररचना विभाग आणि स्थानिक प्राधिकरणानं दिलेली बांधकाम नकाश नकाशा परवानगी हीच आता एन ए परवानगी राहील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार महसूल मंत्री बावनकुळे यांनी हा निर्णय घेतला असून राजपत्र जारी करण्यात आलं आहे. धर्मभास्कर सद्गुरुदास महाराज उपाख्य शिवकथाकार विजयराव देशमुख यांचं आज सायंकाळी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय चौऱ्याऐंशी वर्ष होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.